आभार व्यक्त करून आजच्या या पुरस्कार वितरण सोहळ्याच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष पद्मश्री सन्माननीय पोपटरावजी पवार साहेब.
वेळ खूप झालेली, भूक पण लागलेली आहे. जे काही धडपड चालू आहे ती शेवटी पोटासाठी आहे, पण आनंदाचे क्षण काही असतात त्यावेळी भूक थोडीशी मागे ठेवायची असते. आज आपण या ठिकाणी माझे मित्र रमेशजी देठे यांच्या शिर्डी एक्सप्रेस वृत्तसेवेच्या 16व्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित आजच्या महाराष्ट्र रत्न पुरस्कार सोहळा कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय नितीनजी वाघमारे साहेब, नगरसेवक लातूर, माननीय रमेशजी शिंदे साहेब, उद्योजक पुणे, आणि मनोजजी आगे साहेब, ज्येष्ठ पत्रकार, त्याचबरोबर जगन्नाथजी फुलारे सर, माननीय राकेशजी विटकर साहेब, भरतजी विटकर साहेब, शौकतभाई शेख, माननीय TH Chavan sir, ज्येष्ठ साहित्यिक, मनीष शिवाजी नवरे, समाजसेवक श्रीगोंदा, तसे आमचे यशदातले गेले 25-30 वर्षापासून सहकारी असलेले माननीय डॉक्टर बबनजी जोगदंड सर, सन्माननीय व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना या ठिकाणी त्यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि ज्यांना पुरस्कार मिळाला त्या सर्व पुरस्कारार्थींचं मी या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. सुरुवातीलाच आपण सर्वांनी आपल्या सर्व समाजाचं हयात प्रेरणास्रोत असलेल्या आपल्या प्रेरणास्रोतांचं पूजन या ठिकाणी आपण केलेलं आहे आणि त्यांच्या साक्षीने आजचा हा आपला कार्यक्रम या ठिकाणी चालू आहे. खरं म्हणजे रमेश सरांनी गावी येऊन भेटून सांगितलं की नगरमध्ये कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमासाठी तुम्हाला यायचं. पण काल मी साताऱ्यामध्ये होतो, एका आदर्श गावची ग्रामसभा होती आणि ते करून नंतर पुन्हा जगद्गुरू तुकोबारायांच्या दिंडीमध्ये एक 10-12 किलोमीटर आम्ही चाललो आणि रात्री 11 वाजता पांडुरंगाचं दर्शन घेऊन मी पहाटे 3:30 वाजता, 3:30-4 वाजता घरी आलेलो आहे. आणि सकाळी उठलो आणि पुन्हा या कार्यक्रमासाठी वेळेत आलो. मी 11 वाजता नगरमध्ये आलो, कारण हिवरे बाजार फक्त 16 किलोमीटर आहे. मग पुन्हा एक निरोप आला 11:30 वाजता या, मग पुन्हा एक निरोप आला आता लोक जमलेत लवकर या. मग असं करून बरोबर 12 या ठिकाणी आपल्याला कार्यक्रम सुरू करण्यासाठी वाजले. आणि आता खरं ज्यांनी ज्यांनी सुरुवातीला आपलं मनोगत व्यक्त केलं ते आपल्या सर्वांच्या दृष्टीने अतिशय चांगलं आहे. खरं सर्वांना ऐकणं तेही एक अनुभव सिद्ध आपण सर्व माणसात आपण ज्या ज्या आपल्या क्षेत्रामध्ये कार्य केलेलं आहे, काम केलेलं आहे, त्याचा सन्मान राष्ट्रीय रत्न म्हणून या ठिकाणी शिर्डी एक्सप्रेसच्या माध्यमातून दिलेला आहे. खरं शिर्डी एक्सप्रेस म्हणालं की सद्गुरू साईबाबांची आपल्या सर्वांना आठवत आहे आणि बाबांची विचारधारा मी शाळेपासूनचा भक्त आहे. मी नेहमी त्या मार्गाला कुठलाही कार्यक्रम असला की हो म्हणून सांगतो, कारण शिर्डीचे साईबाबा आपल्या सर्वांच्या दृष्टीने जातीपातीच्या पलीकडे जाऊन मानवतावादाचा संदेश देणारं शिर्डीचं संस्थान आहे. आणि त्याच नावाने रमेश जेठे सर आणि त्यांच्या टीमने ही शिर्डी एक्सप्रेस सुरू केली आणि ती एवढी वेगाने धावली का शिर्डीवरून नगरला, नगरवरून आता महाराष्ट्रभरती गेलेली आहे. आणि त्यातून निश्चितपणे आपापल्या समाजामध्ये वंचित घटकासाठी जे प्रेरणादायी काम आपण करत असतो त्या कामाचा कौतुक म्हणून आपल्याला सन्मानित केलं जातं. आता सुरुवाती मी कधीही नेहमी आता पद्मश्री एक वेगळा सन्मान आहे, पण मला हिवरे बाजार ग्रामपंचायतीचा उपसरपंच म्हणून सुद्धा म्हणायला खूप आनंद वाटतो. कारण शेवटी आपल्या लोकशाहीमध्ये स्वातंत्र्य मिळालं त्यावेळी पहिल्या बैठकीमध्ये दिल्लीला राष्ट्रपिता महात्मा गांधींनी सांगितलं होतं, चला आता एक उद्देश साध्य झालेला आहे, आपण पारतंत्र्यातून स्वातंत्र्यात आलोय, आता दुसरं खरं स्वराज्य यायचं आहे आणि त्यासाठी आपल्या सर्वांना कामाला लागायचं आहे. म्हणून त्यांनी घोषणा केली की आता खेड्याकडे चला, कारण शेवटी देशाचा आत्मा हा गावामध्ये आहे. मोठी लोकसंख्या आणि मोठी जमीन जिथे आहे खरी समस्या तिथे आहे आणि तिथे जर आपण काम केलं तर आपल्याला भविष्यकाळामध्ये खूप मोठा संघर्ष करण्याची गरज पडणार नाही. कारण वामनदादा कर्डकांचा या ठिकाणी आपण उल्लेख केला की दादांनी सुद्धा त्यांच्या जीवनात स्वातंत्र्याच्या आंदोलनामध्ये जी ज्योत पेटवली त्यातून अनेक मुलांनी प्रेरणा घेतली होती. शाहीर आमिर शेखरांचे कवनं असतील, या सगळ्या गोष्टी पाहिल्या, जातीपातीच्या उच्च नीचच्या पलीकडे जाऊन सगळा समाज एकत्र आला आणि या देशाला स्वातंत्र्य मिळालं आणि मग खेड्याकडे चाला. पण आता कधी कधी असं म्हणावं लागतं की आता 75 आपली पार झाली, पुढच्या 25 वर्षात 100कडे आपण जाणार आहोत. आणि आता 15 ऑगस्ट 2047 डॉक्युमेंटेशनचं काम जोरात चालू आहे. 2-3 बैठका मंत्रालयात झाल्या, त्यात पर्यटन विभागाची झाली, दुसरी बैठक 4 दिवसापूर्वी ग्रामविकास आणि आदिवासी विकास विभागाची झाली. तिथेही काही मुद्दे आम्ही मांडताना ठीक आहे आपण व्हिजन डॉक्युमेंट तयार करतोय, पण आत्ता सध्याची जी परिस्थिती आहे ही अशीच राहिली तर 2025 साली नवी 2050ला म्हणजे 25 वर्षानंतर एक नवं स्लोगन जन्माला येईल, गावाकडून झोपडपट्टीकडे चला. म्हणजे गावात सुविधा नसल्यामुळे सगळी माणसं शहराकडे गेली आणि शहराकडे कुठे गेली ती काय प्लॉट घेऊन बांधून राहिली नाही. रेल्वे लाईनच्या कडेने, नदीच्या कडेने, कॅनलच्या कडेने, ST स्टँडच्या कडेला, रेल्वे लाईनची बाजू. आता सध्या तापमान बदलाचं सगळ्यात मोठं संकट हे गावातून शहरात गेलेल्या माणसाभोवती फिरते. म्हणजे गेल्या हे तिसरं वर्ष आहे, मुठा नदी आता महालक्ष्मी रोडने व्हायला लागलेली आहे. आता 59-60 दिवसात पडणारा पाऊस गेली 500 हजार वर्ष तो नियमाने यायचा आणि आपण लहानपणापासून शिकत आलो. अंदमानमध्ये आला, बंगालच्या खाडीत आला, केरळात दाखल झाला, आता तो पणजीत आला आणि कोकणात येणार. पण या वर्षी तो पहिल्यांदा एकदम अगोदरच आला, पुढे गेला नाही. आणि आता इथून गेला का तो हिमालयात एवढा पडपड पडतोय. पूर्वी कधीतरी 50 वर्षात 100 वर्षात ढगफुटीचा आपल्याला संदेश यायचा, आता प्रत्येक मान्सूनचा सीजन ढगफुटीत. निसर्ग इतका वेगाने बदलला की आता त्यांनी ठरवलं, माणसा तू जर नीट वागणार नसेल, तू निव्वळ पैसेच कमावण्याच्या मागे पळणार असेल तर पुढच्या 25 वर्षात बघतो मी काय करायचं. आणि आपल्या पिढ्या भाग्यवान आहेत की या 25 वर्षात भूतलाची रचना बदललेली पाहायला मिळाली. शेवटी निसर्ग पृथ्वीचा विनाश होत नाही, पण पृथ्वी स्वतःचं आकारमान किंवा रचना बदलते आणि ज्यावेळी बदल होतो त्यावेळी त्याचा सर्वात मोठा फटका हा मानवी वस्तीला बसत असतो. म्हणून आता पुढचं 25 वर्षात 40% लोक गावात राहतील आणि एवढा पैसा योजनांसाठी आहे. आता 16 वित्त आयोगासमोर मला राज्य शासनाने सांगितलं होतं की 16 वित्त आयोग भारत सरकारचा येतोय आणि 16 वित्त आयोगाचं धोरण राज्याचं द्यायचं. मग त्या अभ्यास गटाचं माझ्याकडे जबाबदारी होती आणि आम्ही ते मांडताना मुद्दा मांडला, पैसा खूप येतो. गत वर्षी भारत सरकारचं बजेट 2,47,000 ग्रामपंचायतीसाठी देशातल्या 2,55,000 कोटीचं होतं. सरासरी 1 कोटी एका पंचायतीला. पण गावं बदलणारे नाव घ्या ना, पाटोदा, हिवरे बाजार, राळेगण सिद्धी, आणखी 2, 4, 5, 10, 25, संपला विषय.
मग पैशानी गाव बदलत नाही तर लोकांचा सहभाग मिळाल्याशिवाय गाव बदलणार नाही. हा लोकसहभाग तेव्हाच मिळेल जेव्हा सर्वसामान्य तळातल्या वर्गाला आपल्या विकास नीतीतून आपण न्याय देऊ, त्याच वेळेस गाव स्वावलंबी होत. हिवरे बाजार का अचानक बदल नाही. 91 साली एकच मुस्लिम कुटुंब आहे आमच्याकडे. 91 साली आम्ही एका मुस्लिम कुटुंबाला मस्जिद बांधलेली. दलित वस्ती चावडी आम्ही समाज कल्याण योजनेतून नाही केली, आम्ही गावाला गावाच्या प्रयत्नातून मिळालेल्या पुरस्कारातून केलेली आहे. जातीच्या आधारावरची वाटणी आम्ही गावात केलीच नाही. आणि अर्ध्या रात्री अडचण येऊ द्या, आम्ही तिथे मदत करत असो. म्हणून या सगळ्या गोष्टी पाहिल्या तर हिवरे बाजारने आम्ही दारिद्र्य एक काळी 100% लोक BPL खाली होते. आता BPLचं कार्ड मागायला कोणी येत नाही आणि भारत 68-70% BPL खाली. ज्याच्या घरी 2 ट्रॅक्टर 25 एकर जमीन तो BPL वाला असतो आणि त्याच्या ट्रॅक्टरवरचा ड्रायव्हर मात्र APL असतो, जो मतपेटीपर्यंत पोचत नाही. ही अवस्था आहे. आता मी पण लहानपणी हिवरे बाजारला शिकलो चौथीपर्यंत. <clears throat> मग सोय नाही म्हणून नगरला आलो, रयतच्या शाळेत शिकलो. मग 12वी सायन्सला रेसिडेन्शियलला आलो. मग राज्याच्या शालेय क्रिकेट संघातून खेळलो. मग पुढं प्रॅक्टिकल खेळणं एकत्र आलं. मग आम्ही MCom केलं आणि MCom करताना 2 वर्ष मी ऑल इंडिया खेळलो क्रिकेट. सुनंदन लेले जो आता जगभर फिरतो, त्यांनी केपटाऊन टेस्टच्या वेळेस धोनीच्या संघाला 15 मिनटं हिवरे बाजारचं जलव्यवस्थापन शिकवलं. आणि म्हणून Mrs doctor Anjali Tendulkar madam आमच्याकडे येऊन गेल्या, त्यांच्या फाउंडेशनला आम्ही मदत केली. मग सचिन तेंडुलकरांनी आम्हाला घरी चहा प्यायला बोलवलं. क्रिकेट खेळताना जॉब नाही मिळाला, पण क्रिकेटच्या टीमवर्कमुळं गावाला मात्र चांगला जॉब मिळाला. आणि याला मूळ कारण हे करताना आम्ही गावात यायचो, तिरमल समाजाचे लोक यायचे लहानपणी. तो विठ्ठल फुलमाळी आजही माझा मित्र आहे. माझ्या लग्नात त्याला पिपाण्या वाजवायला बोलवलं. माझ्या मुलीच्या लग्नाला पिपाणी वाजवायला तोच होता. आणि आता 6 महिन्यापूर्वी मुलाचं लग्न झालं, त्यावेळी मुख्यमंत्री महोदय सुद्धा नगरला लग्नाला आले होते, फडणवीस साहेब. त्यावेळेस पिपाण्या वाजवायला तोच होता विठ्ठल फुलमाळी. तो काय त्या खारुताई खड्या पकडायचा, लहानपणी मजा असायची. आणि मग तो एक पाहिलं की बालपणीचा आपला जो मित्रवर्ग असो जातीपातीच्या पलीकडे असो. एक राजू कांबळे म्हणून, राजू कांबळे केडगावचा आहे, माझ्या पुढे होतं पण आम्ही एकत्र बौद्ध समाजाचा. माझे मामा केडगावचे, आजोळ केडगावचं. आणि मामांनी त्यावेळेस 76 साली एका दलित समाजाच्या कार्यकर्त्याला सरपंच केलं होतं केडगाव ग्रामपंचायत नगरचे. आणि त्यावेळी माधवराव कांबळे आपल्या नाव माहीत असेल आणि खूप आमचे कौटुंबिक, आम्ही घरी गेलो एका ताटात जेवायचो. आजही राजू कांबळे आला कधी आलो का आम्ही एकत्र जेवतो. एक आहे की शेवटी एक मैत्री मित्रत्व महत्त्वाचं असतं. मी केडगावला शिकलो. केडगावात माझे मित्र कोण होते? बाजीराव शिंदे, सीताराम शिंदे, सतीश शिंदे, हे वडर समाजाची मंडळी. आजही हे सगळे माझे तितकेच चांगले मित्र आहेत. आणि केडगाव ते अंबिकानगरमध्ये माझं अचानक प्लॉटिंग केलं आमच्या ग्राउंडवर आणि मग मुलं म्हणले सरपंचाला जर झटका दाख, आणि मला उभं केलं. कॉलेजवरून आम्ही यायचो, मुलं प्रचार निवडून. हे काय की याच्यामुळं हे काय समाजामध्ये आता आमचा बाळासाहेब गरुड आहे का उभा आहे बाळू, हा भटक्या समाजातला आहे. तो मी एकाच दिवशी पंचायत समिती सदस्य झालतो 92-97, पण नंतर सोडून दिला कार्यक्रम राजकारणाचा. मी सगळ्या स्टेजवर असतो, ज्याला माझं काम घेऊन जायचं त्याच्या स्टेजवर मी जातो, देश आणि समाजाच्या कामासाठी येत असतो. मग ते जमाते इस्लामी हिंदी हो नाही तर आमचा भटक्या समाजाचा राज्य सचिव आहे अरुण जाधव, माहिती आहे ना अरुण? मग अरुणची सायकल रॅली चालू होती आणि अरुणचा फोन आला मला की नगरमध्ये स्वागताला यावं लागेल तुम्हाला. अरे म्हणलं जोरदार. मी अर्धा तास भाषण ठोकलं तिथे. शेवटी समाजासाठी काम केलेली माणसं टिकली तर समाज टिकत असतो हे लक्षात ठेवा. आणि म्हणून जातीपातीच्या पलीकडे जाऊन आपल्याला हे काम हाती घेणं गरजेचं आहे. म्हणून मी विकासाच्या गणितात तेच मानतो की खूप पैसेवाले ते राहतील आणि गरीब जातील असं होईल का? तापमान बदलाच्या झटक्यामध्ये ज्यांच्याकडे जास्त पैसे ते भीतीनेच जातील आणि ज्यांच्याकडे काही नाही ना ते उपाशी तापाशी टिकून राहतील. म्हणून एक आहे की आपण सर्वांनी काम करत असताना जे का आजची परिस्थिती आहे, कारण आपण 75 वर्षापूर्वी 15 ऑगस्टला रात्री जे मुलं जन्माला आले त्या 15 ऑगस्टच्या दिवशी ते 5000 क्युबिक मीटर पाणी घेऊन आले होते. आणि आता कालच्या 75त 1700 क्युबिक मीटर पाणी. आणि गेल्या महिन्यात मला खरं ऐन वेळेत त्या ट्रम्पचा झटका बसला, कारण जगभरात ते 500 शास्त्रज्ञ USमध्ये जमा होत होते. आणि 2050 सालची फूड सिक्युरिटी यावर मला 20 मिनटं बोलायचं होतं. शेवटी पेपर पाठवला, ऐन वेळेत विजा मिळाला नाही. म्हणून एक आहे की तिथला जो अजेंडा आला तो हे सांगतोय की आता जर वेळेत आपण सावध झालो नाही तर 40% जनतेला या भूतलावर चांगलं पाणी चांगलं अन्न खायला मिळणार.
सगळ्यांच्या नशिबात या बंद बाटल्या नाही आहेत. 30-40 वर्षापूर्वी, 25 वर्षापूर्वी आपण सगळे गावातल्या ओढ्याचा झरा करून पाणी पिलेलो आहे. गावातले बोरं जांभळं खाऊन जगलेलो आहे. आणि आता आता प्रत्येकाला बंद बाटलीचा आधार घ्यावा लागतो. उत्तरेत कॅनलच्या इरिगेशनच्या परिसरात पाहिलं तर 2,500 TDS पर्यंत पाणी गेलेलं आहे. 150च्या पुढे गेलं की पोटाचे आजार सुरू होतात. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये कधी नाही तर तुम्ही पंजाबला जाऊन या एकदा. कारण माझं महिन्याला 2-2, 3-3 राज्यात जाणं होतं. आता त्या मोतीहारीला गेलो होतो चंपारण्यमध्ये, जिथे राष्ट्रपिता महात्मा गांधींनी पहिलं आंदोलन केलं आणि तिथे एक मोठा कार्यक्रम त्यांनी आयोजित केला. तिथं गेल्यावर 10 ते 15 सरपंच असे भेटले, 2 आमदार भेटले. ते म्हणले की आपके गांव में आके गए थे हम 10 साल पहले और वहाँ से आने के बाद ये प्रोग्राम एक मॉडल गांव हमने भी बनाया. एक वेगळा आनंद वाटतो. जम्मू काश्मीरच्या त्रिस्तरीय पंचायत राज प्रणालीऐवजी सिंगलमध्ये जे घेतलं ते हिवरे बाजार मॉडेल घेतलं. 370च्या पुढे जोगदंड सर या ठिकाणी आहेत. यशदा म्हणजे जेवढे MPSC UPSC अधिकारी होतात या सर्वांचं प्रशिक्षण तिथे चालतं. 92 साली मी पहिलं व्याख्यान दिलं होतं आणि आता मला वाटतं दुसरी का तिसरी टर्म आहे, त्या एक्झिक्युटिव्ह कमिटीचा मी सदस्य. आणि यशदाच्या एक्झिक्युटिव्ह कमिटीची पहिली बैठक आम्ही हिवरे बाजारला केली होती. ती एक ग्रामीण विकासची, कारण भारताच्या प्रत्येक राज्याची एक प्रशिक्षण संस्था आहे आणि त्याची मुख्य शिखर संस्था म्हणजे NIRD हैदराबादला असते आणि तिथून हे प्रशिक्षणाचं मॉडेल ठरतं. आणि आता मध्यंतरी एक 70 IAS, IPS, IRS अधिकाऱ्यांचा जो फाउंडेशन कोर्स संपला त्याला DGनी मला प्रमुख पाहुणा म्हणून बोलवलं आणि माझ्या हस्ते त्यांना ते सर्टिफिकेट दिलं आणि त्याला बेस्ट कॅडेट म्हणून ज्याला मिळालं त्या सत्कार केला. मी त्याला विचार आपके स्टेट, तो म्हणला साहेब मी हिंगोलीचा आहे, नांदेडचा. म्हणजे 70 मधले पण तो IPS झालाय. म्हणलं कुठल्या शाळेत? तो जिल्हा परिषद शाळेत शिकलो. परिस्थिती 10वीला गेल्यावर पहिल्यांदा चप्पल पायात घालायला मिळाली, ही परिस्थिती. आणि पहिल्याच अटेम्प्टमध्ये IAS झाला. कारण मी 95 सालापासून मसुरीच्या IAS अकादमीत जातो. आता आपले जे नगर जिल्हाधिकारी आले पंकज आशिया सर, ते 16च्या बॅच, ते हिवरे बाजार त्या दिवशी आल्यावर मला म्हणले, पोपटरावजी आपको मैंने वहाँ मसूरी में सुना था. म्हणून हे यासाठी सांगतो, सर्वसामान्य कुटुंबातील मुलं फक्त त्याला एक पाठबळ मिळालं, एक दिशा मिळाली का तो प्रशासनात जातो. लांब कशाला, बालाजी मंजुळे माहिती आहे ना? बालाजी कधी आठवण झाली का हिवरे बाजारला यायचं, 2-2 दिवस माझ्याकडे राहायचं, लग्नातही जेवायचं.
आणि बालाजीला एक डोळा आहे, माहिती आहे ना? आणि अशा अवस्थेत बालाजी आता तेलंगणा कॅडरमध्ये आणि खूप चांगलं काम करतो. पण एक पाहिलं की आपण सुरुवातीला मांडलं की वडार समाज दुर्लक्षित आहे, असं नाही. वडारी समाजात सुद्धा नाव खूप मोठं आहे. मंजुळे ह्या नावामध्ये किती मोठी ताकद आहे चित्रपट सृष्टीमध्ये, बरोबर आहे ना? म्हणजे नागराजीचं 2009ला ते पहिल्यांदा हिवरे बाजारवर शॉर्ट फिल्म केली होती त्यांनी. न्यू आर्ट्स कॉमर्स कॉलेजमध्ये शिकत होते आणि मग त्यांनी हिवरे बाजारला येऊन पहिली शॉर्ट फिल्म केली. आजही आम्ही बऱ्याच फंक्शनमध्ये मुंबई, पुण्यात, तिकडं तिकडं एकत्र असतो. मग नागराजजी सारखा एवढा मोठा चित्रपट निर्माता कुठल्या समाजातून आला? आपल्याच समाजात. बालाजी मंजुळेंचं मी नाव तुम्हाला सांगितलं की म्हणून असं कधी हे म्हणायचं नाही की आमचा समाज मागे, उलट प्रोत्साहन देऊन हम भी किसी से कम नाही ही वृत्ती आपण बाळगली पाहिजे. म्हणून आता जाता जाता एवढंच सांगतो की आम्ही हिवरे बाजारमध्ये एकही पुतळा नाही, पुतळा मुक्त गाव आहे आमचं. कुठलीही जयंती पुण्यतिथी आम्ही साजरी करत नाही, पण राष्ट्रपुरुषाचे विचार आम्ही जपतो. का जर आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाटलं जन्म घेऊन यायचं तर ते डायरेक्ट हिवरे बाजारला येऊन राहायला येते. सामाजिक आणि आर्थिक विषमता कुठं दूर झाली ते पाहिला ते हिवरे बाजारला येणं पसंत करते. छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले ते रायगड शिवनेरीवर जाणार नाही, ते सरळ हिवरे बाजारला येते. महात्मा ज्योतिराव फुले सावित्रीबाईंना वाटलं का ते कुठे येतील? हिवरे बाजारला येतील. आणि आता एक नवा कन्सेप्ट घेतला आम्ही गावात. आमच्या का पुतळे नाहीत, पण आम्ही एका ठिकाणी संदेश देणारे पुतळे निर्माण करतो. कारण का आलं, गेल्या वर्षी अयोध्येला प्रभू श्रीरामाच्या मूर्तीचं प्राणप्रतिष्ठा होती आणि मला न्यासाचं पत्र आलं, एक टीम घेऊन आली की जे 8000 लोकांना आम्ही निमंत्रित केलं त्यामध्ये तुम्ही पण आहात. आणि ज्या शिलेपासून प्रभू श्रीरामाची मूर्ती बनली, घडवत असताना काही तुकडे निघले ते पीस, आणि ते 300 लोकांना भेट दिले गेले. त्यात एक अंश रूपाने प्रभू श्रीराम हिवरे बाजारला आले. म्हणजे रामाला सुद्धा वाटलं हिवरे बाजारला जावं, कारण खरं ग्राम राज्यातलं राम राज्यातलं ग्राम राज्य कुठं आहे म्हणून ते इथे आले. आणि आम्ही आत्ता मध्यंतरी एक मोठा प्रोग्राम केला. गेल्या 25 वर्षात हिवरे बाजारमध्ये ज्या कॉन्ट्रॅक्टरनी काम केलं त्या ठेकेदारांना महात्मा ज्योतिराव फुलेंच्या नावाने पुरस्कार देऊन सन्मानित केला.
खूप आपण फक्त राष्ट्रपुरुषांना जयंती पुण्यतिथी पुरतं घेऊन जातो, पण या देशातला सर्वात प्रामाणिक कॉन्ट्रॅक्टर कोण होता तर ते महात्मा ज्योतिराव फुले होते. खडकवासला धरणाला चुना पुरवायचा अख्खा ठेका हा महात्मा ज्योतिराव फुलेंचा होता. किती लोकांना माहिती सांगा. आता टेंडर भोवती फिरणारी व्यवस्था महात्मा ज्योतिराव फुलेंच्या टेंडर सारखी फिरली तरच गावांचं अस्तित्व टिकल, अन्यथा टिकणार नाही. बरोबर आहे. म्हणून एक आहे की आपल्यात खूप माणसं चांगल्या प्रकारचे काम करतात आणि चांगलं काम करून एक चांगल्या प्रकारची दिशा पण देण्याचा प्रयत्न करतात. आप्पासाहेब ढोसे या ठिकाणी बसले, आमचे मित्रच आहेत, ते कायम आकाशात उड्या मारतात, एक उत्साही माणूस आहे. आणि चंद्र सासरे सर या ठिकाणी समोर बसलेले आहेत. आता गुलबर्ग्याला आम्ही एक राष्ट्रीय स्तरावरचं कार्यशाळा होती, 2 दिवस मी त्या ठिकाणी होतो, त्यावेळेस आमची भेट झाली. आणि गिरीश प्रभुणे नावाचे आपल्याला माहिती, त्यांना पद्मश्री दिलेला आहे. गिरीशजी सुरुवातीला पहिल्यांदा हिवरे बाजारला आले होते, ज्यावेळेस त्यांनी तुळजापूरमध्ये पारधी समाजाच्या मुलांसाठी, वंचित मुलांसाठी शाळा करायची ठरवली, त्यावेळी ते हिवरे बाजारला आले होते. आणि खूप वेळा आम्ही त्यांच्या कार्यशाळेत तिथे जाताना त्यांच्या एक्सपोजर टूर भेटी या ठिकाणी आयोजित करणं एक चांगल्या प्रकारे नेहमी देणं घेणं असं. म्हणून मी पुढच्या वेळी विनंती करेन, किती भाडं होतं याला सर? पुढच्या वेळी फुकट आम्ही पैसे नाही घ्यायचो, हिवरे बाजारला कार्यक्रम करा एखादा. हे सगळं क्रीम आहे महाराष्ट्रातल्या, आपापल्या क्षेत्रातल्या, बरोबर आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की खूप छान आणि चांगल्या कार्यक्रमाचं आयोजन सर तुम्ही केलं. दीपक मेढे मागं बसलेले आहेत गुपचूप मागच्या लाईनमध्ये, खूप सगळी मंडळी या ठिकाणी आलेली आहेत. अतिशय देखणं आणि सुंदर. खरं म्हणजे कर्नल साहेब सुद्धा आज आपल्यामध्ये आहेत. आर्मीचं कॉन्ट्रॅक्ट आता परवा आमचे नगरचे कमांडंट आहेत जनरल विक्रम वर्मा सर, परवा हिवरे बाजारला येत आहेत, चांगले मित्र आहेत. मुलाच्या लग्नात जवळजवळ 2.5-3 घंटे होते ते. आणि आता नवीन MIRCला ब्रिगेडियर सुनील कुमार साहेब आले, ते एक मोठं त्या ठिकाणी प्रदर्शनी टाईप उभं करतायत, रणगाडा म्युझियम टाईप. मग तिथं एक समस्या होती की मी मुख्यमंत्री महोदयांपर्यंत घेऊन गेलो की जर मदत करता आली तर नगरचा एक चांगला गौरव होईल. म्हणून रमेश डेटे सर तुम्हाला खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो. आणि आपण सर्वांनी या ठिकाणी बोलवलं, संवाद केला. फक्त एक विनंती राहील, ज्यांना आपण सन्मानित करतो त्यांचा सगळं एक हिस्ट्री शीट तयार करा आणि त्यात तयार आहे का? अरे वा, त्याचं एक छोटंसं पुस्तक करा आणि ते सर्वांना मोफ फुकट देऊ नका बरं का.
या फुकटामुळं समाजव्यवस्था कोलॅप्स झाली. हिवरे बाजार उभं आहे ते फुकट घेत नाही म्हणून. आणि सर्वात शेवटचं या ठिकाणी बोलतो आणि या ठिकाणी थांबतो. एक मुवमेंट हातात घेणं गरजेचं आहे, कारण तळातला गरीब वर्ग जो आहे सर्वात जास्त व्यसनाधीनतेकडे तो चाललेला आहे. समाजाला दिशा द्यायची असेल तर त्याला व्यसनापासून दूर करणं खूप गरजेचं आहे. आणि त्याला व्यसनापासून दूर करू शकलो नाही तर किती संधी, किती तुम्हाला संधी मिळो, आपल्याला समाजाला पुढे घेऊन जाता येणं शक्य होणार नाही. म्हणून पुन्हा एकदा तुमच्या या एक्सप्रेसला, शिर्डी एक्सप्रेसला खूप खूप शुभेच्छा देतो आणि आम्हाला सर्वांना या ठिकाणी तुम्ही बोलावलं त्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.